लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता याची तारीख फिक्स झालेली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की कधीपासून तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे. आणि हो लाडक्या बहिणींनो, या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. जास्त तुमचा वेळ घेत नाही आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता महिला बाल विकास मंत्री नरहरी झिरवळ यांनी जाहीर केले की ऑक्टोबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता 28 ते 31 ऑक्टोबर 2025 या दरम्यान थेट बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे ऑलरेडी रक्कमसुद्धा डेबिट केलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा लाभ होता तो जमा झालेला आहे. आता ऑक्टोबर महिन्याचा लाभ आहे तो 28 ते 31च्या दरम्यान तुम्ही पाहू शकता जमा होणार. स्क्रीनवरती पाहू शकता, ऑफिशियल न्यूज आहे, एक मोठ्या न्यूजची न्यूज आहे. आपण जे बोलत असतो ते न्यूज दाखवूनच बोलत असतो, त्याचा थोडंफार अभ्यास करून बोलत असतो. कोणतीही खोटी बातमी तुमच्या खात्यावरती पैसे जमा हो आज झाले उद्या झाले अशा प्रकारचे आम्ही सांगत नसतो. जे आहे ते रियालिटी सांगत असतो. त्यामुळे या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि काही अडचणी असतील कमेंटमध्ये नक्की नोंदवायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.